वजन कमी करण्यासाठी तुम्हाला दररोज किती कॅलरीज आवश्यक आहेत? बाजारात विकल्या जाणाऱ्या पॅकेज केलेल्या उत्पादनावर, रेस्टॉरंट किंवा कामाच्या ठिकाणी, स्मार्टफोन आणि स्मार्ट वॉच ॲप्लिकेशन्समध्ये कॅलरी मूल्ये वारंवार दिसतात. आपण जे अन्न आणि पेय घेतो त्या दोन्ही पौष्टिक आणि कॅलरी मूल्यांना निरोगी खाण्याच्या योजनेत महत्त्वाचे स्थान आहे. या कारणास्तव ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे आणि आकारात राहायचे आहे त्यांनी या मूल्यांकडे लक्ष दिले पाहिजे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. निरोगी आहारामध्ये कॅलरी संतुलनाला महत्त्वाचे स्थान आहे, परंतु कॅलरी मोजण्याची वेळ असू नये. मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये ऊर्जा असते. ऊर्जातील ऊर्जेचे प्रमाण मोजण्यासाठी वापरले जाणारे एकक म्हणजे कॅलरी. मानवी शरीराला ऊर्जा प्रामुख्याने कर्बोदकांमध्ये, प्रथिने आणि चरबीपासून मिळते. कॅलरींना मॅक्रोन्यूट्रिएंट्स असेही संबोधले जाते, कारण ते आहारात मोठ्या प्रमाणात असतात. मायक्रोन्यूट्रिएंट्स मध्ये ऊर्जा असते. तसेच ऊर्जेचा आणखी एक स्रोत म्हणजे अल्कोहोल. अन्नातील ऊर्जेला कॅलरीफिक व्हॅल्यू म्हणूनही ओळखले जाते आणि ते कॅलरी किंवा जूलच्या युनिट्समध्ये मोजले जाते. कॅलरीज बद्दल बोलायचे तर याचा अर्थ किलो कॅलरीज म्हणजेच हजार कॅलरीज असा होतो. दुसरीकडे मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये भिन्न कॅलरी सामग्री असते. शरीराला ऊर्जा देणाऱ्या पदार्थांच्या प्रति ग्रॅम किलो कॅलरीज पुढील प्रमाणे आहे. कर्बोदकांमध्ये चार किलो कॅलरीज असतात प्रति ग्रॅम. प्रथिनांमध्ये चार किलो कॅलरीज प्रति ग्रॅम असतात. तेलामध्ये नऊ किलो कॅलरीज प्रति ग्रॅम असतात आणि अल्कोहोल म्हणजेच दारू यामध्ये सात किलो कॅलरीज प्रति ग्रॅम असतात. तथापि हे लक्षात घेतले पाहिजे की अन्नातून शरीर खरोखर किती ऊर्जा वापरू शकते हे अनेक घटकांवर अवलंबून असते. शरीराला ऊर्जेची गरज असते. शरीरातील काही प्रक्रिया होण्यासाठी ऊर्जा लागते. शरीराला ही ऊर्जा अन्नातून मिळते. ऊर्जा, अन्न आणि पेय मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये चरबी आणि कर्बोदके आणि प्रथिने असू शकतात. प्रत्येक अन्नाची मायक्रोन्यूट्रिएंट्स रचना वेगवेगळी असते. कोणत्या अन्नामध्ये किती ऊर्जा आहे हे मोजता येण्यासाठी प्रथम कॅलरी मोजल्या पाहिजेत. सोप्या भाषेत सांगायचे तर कॅलरी ही खरोखर ऊर्जा आहे.
वजन कमी करण्याच्या बाबतीत कॅलरीचा नेहमी प्रथम विचार केला पाहिजे. वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी ते दररोज किती कॅलरी वापरू शकतात याची मोजणी फार कमी लोक करतात. प्रत्येक व्यक्तीसाठी एकच कॅलरीची आवश्यकता नाही. एखाद्या व्यक्तीचे दररोज किती कॅलरी वापरल्या पाहिजेत हे लिंग, वय, उंची या घटकांवर अवलंबून असते. नियमित व्यायाम, खेळ आणि काम. तथापि बांधकाम साईटवरील कर्मचाऱ्याला कार्यालयातील कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त ऊर्जा आवश्यक असते. मूलभूत चयापचय दरासाठी शरीराला पुरवलेले रकमेपैकी सत्तर टक्के आवश्यक आहे. यासाठी तांत्रिक संज्ञा बेसल मेटाबॉलिक रेट आहे. शरीर विश्रांतीमध्ये किती ऊर्जा खर्च करतं हे बेसल मेटाबॉलिक रेट म्हणून व्यक्त केले जाते. बेसल चयापचय दर हे सुनिश्चित करते की सर्व महत्त्वपूर्ण कार्ये रचली जातात. बरेच लोक याच्या दैनंदिन गरजेपेक्षा जास्त कॅलरी खाल्ल्याने जास्त वजन वाढवतात. दैनंदिन कॅलरीची गरज व्यक्तिपरत्वे वेगवेगळी असते. दैनंदिन उष्मांकांची आवश्यकता माहीत असल्यास वजन कमी करण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना केल्या जाऊ शकतात. जे बारीक आहेत त्यांनी वजन वाढवण्याबाबत काळजी घ्यावी. त्यांना त्यांच्या कॅलरीच्या गरजा पूर्णपणे माहिती असणे महत्त्वाचे आहे. तर आता बघूया दररोज किती कॅलरीज आवश्यक आहेत. महिलांना साधारणपणे दररोज दोन हजार कॅलरीज लागतात, तर पुरुषांना दोन हजार पाचशे कॅलरीज लागतात. या गरजेची गणना करण्यासाठी वैयक्तिक बेसल चयापचय दराची गणना करणं आवश्यक आहे. वैयक्तिक बेसल मेटाबॉलिक रेट म्हणजे चयापचय दर मोजण्यासाठी अनेक सूत्रे आहेत. यापैकी प्रत्येकाला फक्त खऱ्या बेसल मेटाबॉलिक रेटचे अंदाज समजले पाहिजे. कॅलरी गरजा वैयक्तिकरित्या मोजल्या पाहिजेत. वय, वजन आणि व्यायामाच्या सवयी तसेच व्यवसायाचा विषय दुर्लक्षित करू नये. आता बघूया पुरुषांसाठी सूत्र काय आहे. बेसल चयापचय दर बरोबर एक गुणिले शरीराचे वजन गुणिले चोवीस. आणि महिलांसाठी सूत्र आहे बेसल चयापचय दर बरोबर झिरो पॉईंट नाईन गुणिले शरीराचे वजन गुणिले चोवीस. चोवीस संख्या गणनामध्ये समाविष्ट केली आहे, कारण असे गृहीत धरले जाते की एक किलोग्राम शरीराचे वस्तुमान विश्रांतीमध्ये दररोज सरासरी चोवीस किलो कॅलरी वापरते. अजून एक गोष्ट, जास्त खाल्ल्याने आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. प्रौढ व्यक्तीच्या पोटाचे प्रमाण सरासरी एक लिटर असते. जेव्हा तुम्ही जास्त खाता तेव्हा पोट इतर अवयवांवर दबाव टाकते, यामुळे परिपूर्णतेची भावना निर्माण होते. ओटीपोटात पूर्णतेची भावना गिळलेली हवा किंवा आतड्यांसंबंधी मार्गांमध्ये जास्त गॅस निर्मितीमुळे देखील होऊ शकते. विशेषतः खूप चरबीयुक्त पदार्थ, खूप गोड आणि फुगलेले पदार्थ यांमुळे पोट भरल्याची भावना आणि इतर जठ रोगाविषयक तक्रारी होऊ शकतात.
जेवणाच्या रचनेनुसार हायपोग्लायसेमिया किंवा उच्च सेरोटोनिन पातळीमुळे देखील थकवा येऊ शकतो. जेव्हा उच्च कार्बोहायड्रेट पदार्थाचे सेवन केले जाते तेव्हा रक्तातील ग्लुकोजची वाढ आणि हार्मोन इन्सुलिनचे वाढते प्रमाण नाहीसे होते. इन्सुलिन शरीराच्या पेशींमध्ये साखरेचा प्रवाह उत्तेजित करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी पुन्हा घसरते. जेवणानंतर इन्सुलिनचा स्राव जास्त प्रमाणात वाढला तर त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण हे कमी होते, ज्याला हायपोग्लायसेमिया म्हणतात. तथापि मेंदू ऊर्जा स्रोत म्हणून रक्तातील साखरेवर अवलंबून असल्याने कार्यप्रदर्शन विशिष्ट कालावधीसाठी मर्यादित असू शकते. पदार्थांची कॅलरी सामग्री महत्वाची आहे, परंतु त्याबद्दल वेड लावू नये. बरेच लोक अन्नपदार्थ न खाता कॅलरी सामग्रीकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा डायटिंगचा विचार केला जातो तेव्हा सर्वात प्रसिद्ध नियम हा आहे, जर तुम्ही बर्न केल्यापेक्षा कमी कॅलरी खाल्ले तर तुमचे वजन कमी होते. चरबी, कर्बोदकांमध्ये आणि प्रथिनेपासून कॅलरी भिन्न आहेत. शरीर वेगवेगळ्या प्रकारे कॅलरी प्रक्रिया करते. सर्वसाधारणपणे कॅलरी स्रोत चरबी, कर्बोदकांमध्ये आणि प्रथिने म्हणून तीन मध्ये विभागले जातात. कर्बोदके आणि चरबी ही लठ्ठपणाची सामान्य कारणे आहेत. बहुतेक कर्बोदके आणि चरबी आपल्या शरीराद्वारे सहज पचतात. खेळ करताना एकाच वेळी भरपूर ऊर्जा वापरणे नेहमीचं कार्य करते. दुसरीकडे हे ज्ञात आहे की प्रथिने शरीराला अजिबात पचत नसलेल्या कॅलरीजही असतात. फूड पॅकेजिंगवरील उष्मांक तक्त्या शरीराद्वारे प्रत्यक्षात किती ऊर्जा वापरली जाते याची कोणतीही माहिती देत नाही. कॅलरी चार्ट दिशाभूल करणारे असू शकतात. कॅलरी चार्ट हे मुळात शरीराला किती ऊर्जा पुरवले जाते याचे मार्गदर्शक असतात. तथापि फ्रक्टोजच्या शंभर कॅलरीची तुलना निरोगी चरबीच्या शंभर कॅलरीशी होऊ शकत नाही, कारण फ्रक्टोज शरीरात पूर्णपणे भिन्न चयापचय प्रक्रिया सुरू करते आणि हे भूक वाढवणारे इन्सुलिनचे स्तर वाढवते. त्याचवेळी दीर्घकाळापर्यंत शरीराच्या ऊर्जेचा वापर कमी करते. उदाहरणार्थ, नट्समध्ये भरपूर चरबी असते आणि त्यांना कॅलरी बॉम्ब मानले जाते, कारण त्यात चॉकलेटपेक्षा जास्त कॅलरीज असतात. तथापि नट्स हे जे कॅलरीचे स्वच्छ स्रोत आहेत, वजन वाढवण्यावर नियंत्रण गमावण्यास कारणीभूत ठरतात. म्हणून नटांच्या कॅलरीजकडे पाहणे दिशाभूल करणारे असू शकते. प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे कॅलरी वापरतो.
वय, लिंग, उंची, वैयक्तिक आतड्यांसंबंधी, वनस्पती, रोग आणि दिवसाची वेळ हे घटक कॅलरी वापरावर परिणाम करतात. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळालं असेल की कॅलरीची आवश्यकता किती आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि घरच्या घरी कश कॅलरीज कशा मोजायच्या हा जर व्हिडिओ तुम्ही मिस केला असेल तर ह्या आय बटनवरती क्लिक करा. या आय बटनावरती तुम्हाला कॅलरीज कशा मोजायच्या हा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरते एवढाच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.